सोलापूरच्या मार्केट यार्ड भागात युवकाचा संशयास्पद मृत्यू झाला असून हा अपघात नसून घातपात असल्याचा आरोप करण्यात आला आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एका ॲग्रो कंपनीच्या बांधकामाच्या ठिकाणी काम करणाऱ्या तरुणाचा संशयास्पद मृत्यू झाला. दरम्यान सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मृताच्या नातेवाईकांनी आणि ग्रामस्थांनी आंदोलन सुरू केलं. हा अपघात नसून घातपात असल्याचा आरोप होत असून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. प्रशांत पंडित बिराजदार, वय 32, राहणार मुस्ती, तालुका दक्षिण सोलापूर असं मरण पावलेल्या तरुणाचं नाव आहे. तो गेल्या काही दिवसांपासून मार्केट यार्ड परिसरात एका ॲग्रो कंपनीच्या सुरू असलेल्या बांधकामाच्या ठिकाणी सेंटरिंगच्या कामासाठी आला होता. सोमवारी सायंकाळच्या सुमारास अचानक त्याचा मृत्यू झाला. नातेवाईकांना समजल्यानंतर तो बांधकामाच्या ठिकाणी काम करताना खाली पडून मरण पावल्याचं सांगण्यात आलं. जेव्हा पोलिसांनी मृतदेह शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणला तेव्हा त्याच्या अंगावर बऱ्याच ठिकाणी मारहाण केल्याच्या खुणा दिसून आल्या. त्यामुळं सकाळच्या सुमारास सिव्हिल हॉस्पिटलमध्ये माजी सभापती भीमाशंकर जमादार यांच्यासह गावातील नागरिक, मृत तरुणाचे वडील पंडित बिराजदार या सर्वांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं. बांधकाम कॉन्ट्रॅक्टरच्या सांगण्यावरून प्रशांत बिराजदार याचा मृत्यू खाली पडून झाल्याचं सांगितलं जातं, परंतु त्याच्या पाठीवर, पोटावर, गळ्यावर असलेले मारहाणीचे व्रण यावरून त्याचा घातपात झाल्याचा संशय नातेवाईक तसंच ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि त्या ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांची चौकशी करून पोलिसांनी गुन्हा दाखल करावा अशी मागणी भीमाशंकर जमादार यांनी केली.
मी ते बॉडी बघितलं, एका त्यांच्या मिसेसला ते सांगितले ते 2 फुटावरनं पडलं आहे, त्यांच्या मेवणीला सांगितले ते 10 फुटावरनं पडलं आहे आणि बऱ्याच लोकाला सांगितले की ते जाताना पडलं आहे, उभारल्या ठिकाणी पडलं आहे. हे असं अनेक ते वेगळं वेगळं भाषा बोलल्यामुळं आणि त्यांच्या अंगावर पण खुणा आहेत. पडल्यानंतर माणसाला एका ठिकाणी लागतं आहे का मोटरसायकलवर पडल्यानंतर खरकटत जात आहे, पण उभारलेलं माणूस पडल्यानंतर एका ठिकाणी कुठं तर लागतं आहे. तर हे सगळे गोष्टी संशयास्पद आहेत. म्हणून आमच्या गावच्या त्या कार्यकर्त्याला, त्या पोराला, त्याच्या लहान एकच मुलगा आहे, लहान 1 वर्षाचं, तर त्याला न्याय मिळण्यास न्याय मिळाला पाहिजे आणि कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे.
यशोधरा दवाखान्यात आलो, मध्ये होते ते डेड बॉडी, आम्हाला कोणालाही मध्ये सोडलं नाही. मग आम्ही बाहेरच बसलो. मग डिपार्टमेंटला प्रयत्न केला, डिपार्टमेंट आल्यानंतर येऊन इथं सिव्हिलला ॲडमिट केले. सिव्हिलमध्ये नेऊन टाकलं तर आम्ही फोटोसुद्धा ते डिपार्टमेंट काढला नाही, आम्ही स्वतःहून फोटो काढलो. डिपार्टमेंटला 10 वेळा सांगितलो मी, फोटो काढून घ्या साहेब, ते व्यवस्थित पंचनामा करा म्हणलो. मग आम्ही उस्मानाबादला खासदार साहेबाला फोन लावलो. खासदार साहेबाचा फोन आल्यावर पळापळी करू लागले ते लोक, खालचे लोक. मग त्यासाठी त्याला आणि डोक्यावर मार आहे, डोळ्यावर मार आहे, पाठीमागं वार आहे, हातावर खरचटले, पायाला खरचटले, व्यवस्थित त्याचे मार म्हणलं तर लोखंडीचा मार आहे, छातीवर गळ्या असं हे सगळं गळा खून आहे, फाशी दिल्यासारखं दोन तीन. आमच्याकडे सगळं फोटो आहे व्यवस्थित. आणि या कोण केलं त्यांची सखोल चौकशी व्हायला.
त्याने कामाला जात होता, कामाच्या जागी त्याला मारलेत, त्याला खून केलेत.
हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेत आणि त्यावेळेस आम्ही बघितलं तर बॉडीला फक्त नाकातून डोळ्यातून रक्त येतो. आणि रात्री 10, 10:30 वाजता पोलीस आले. पोलीस आल्यानंतर आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला त्याला आणलं आणि इथं सगळे कपडे इकडे काढून चेक केलं तर त्याच्या पूर्ण अंगावर पुढं मागं सगळ्या बाजूला जखमा दिसले. पडले तर एका जागेला डोक्याला तर लागते, हाताला तर कुठं तर एका, पण पूर्ण अंग सगळीकडे जखमा होतं. त्यामुळं हा घातपात आहे का अपघात आहे यामुळं आम्हाला संशय आहे. त्यामुळं आम्ही सर्व ग्रामस्थ इथं आंदोलन बसलं आणि हे घातपात आहे का अपघात आहे याची पोलीस खात्याने सखोल चौकशी.